एक बैठक आत्ता आमची झाली आणि एकूणच पावसाळ्याच्या सगळ्या काळामध्ये पुण्यामध्ये जेव्हा अधिक पाऊस होतो आणि आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये एक नवा ट्रेंड साधारणतः निसर्गाचा आपल्याला पाहायला मिळतो. कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडायला लागलाय, स्वाभाविकपणे मग सगळ्याच यंत्रणांवरती ताण निर्माण होतो आणि एक पूर सदृश परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून यावर्षी पावसाळ्याची पूर्वतयारी म्हणून महानगरपालिका प्रशासनानं काय तयारी केली आहे, मग नाले सफाई असेल, स्टॉर्म वॉटर चेंबर साफ करणं असेल, नाल्यांची रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल, अतिक्रमण काढणं असेल, तसेच वेगवेगळ्या खात्यांची तयारी काय आहे, मग त्याच्यात आपत्ती व्यवस्थापन आहे, उद्यान विभाग आहे, वॉर्ड ऑफिसवर म्हणून वॉर्ड ऑफिस म्हणून आपण क्विक रिस्पॉन्स टीम म्हणून त्याच्यामध्ये ती काय यंत्रणा लावली आहे, असा एकूणच सगळ्या कामांचा आढावा आज आम्ही घेतला. आणि पुण्यामध्ये पावसाळ्यामध्ये किती पाऊस झाला तरी सुद्धा पाणी तुंबणार नाही, लोकांना त्याचा त्रास होणार नाही, जनजीवन विस्कळीत होणार नाही, याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी अशा सूचना आम्ही या निमित्तानं बैठकीत दिलेल्या आहेत. खरं तर दरवर्षी आपण पाहतो की पावसाचं प्रमाण वाढलं की पुण्यामध्ये अनेक वेळेला रस्त्यावरती पाणी साठणं, नदीच्या कडेला असलेल्या घरांमध्ये पाणी जाणं हे प्रकार निश्चितपणे झालेले आहेत. आणि म्हणून शहरामध्ये एकूण क्रॉनिक स्पॉट प्रशासनाने निवडले होते, ते सुरुवातीला एकशे सतरा होते, आता अकरा गावं, तेवीस गावं सगळी मिळून साधारणतः दोनशे एक क्रॉनिक स्पॉट प्रशासनाने निवडले. आणि आम्ही माहिती विचारल्यानंतर त्यांनी जे सांगितलं की याच्यामध्ये दोनशे एक जे काही महत्वाचे स्पॉट आहे जिथे दरवर्षी पाणी साठतं, जे वर्षानुवर्षाचा एक अनुभव आहे, जे आयडेंटिफाय केलेले आहेत, अशा जवळपास दोनशे एक स्पॉटपैकी एकशे सतरा स्पॉटचं काम पूर्ण झालंय. आणि एकशे सतरा स्पॉट त्याच्यापैकी जे आहेत तिथे आता निश्चितपणे पाणी साठणार नाही. तिथे स्ट्रॉम वॉटर लाईन टाकणे असेल, त्या ठिकाणचे नाले सफाई असेल, त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटर लाईनची चेंबर साफ करणे असेल, अशा प्रकारची कामं पूर्ण झाल्याचं प्रशासनाने सांगितलं. उर्वरित चौऱ्याऐंशी स्पॉट जे आहेत या चौऱ्याऐंशी स्पॉटमध्ये आता त्या ठिकाणी सुद्धा कामं चालू आहेत. त्यातले अडतीस स्पॉट असे आहेत की ज्याचं काम आम्ही पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर पूर्ण करू असं या ठिकाणी महापालिका आयुक्तांनी सांगितलं, प्रशासनाने संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि मग एकशे सतरा पूर्ण झाले, अडोतीस पूर्ण होत आहेत आणि राहिलेले एकोणचाळीस जे स्पॉट आहेत त्याच्यावरती तात्पुरत्या स्वरूपाची, ते या पावसाळ्यात होणार नाही असं त्यांचंही म्हणणं आहे. त्यामुळे त्या एकोणचाळीस स्पॉटवरती तातडीनं एक तात्पुरती व्यवस्था लावली जाईल. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सूचना केली की ती व्यवस्था लावताना आपत्ती व्यवस्थापन असेल, उद्यान विभाग असेल, बाकी सगळ्या विभागांची तुम्ही एकत्रित एक कॉर्डिनेशन अशी असलेली टीम बनवा. जर तिथं त्या एकोणचाळीस स्पॉटला आता आपलं काम होणार नसेल तर तिथे जर काही पाणी आलं, पाणी साठलं तर तुम्हाला तातडीनं त्या ठिकाणी नागरिकांना मदत करता यावी, त्या ठिकाणचं जनजीवन विस्कळीत होता कामा नये यासाठी म्हणून अशा पद्धतीची एक रचना किंवा व्यवस्था आपण करावी अशा सूचना आम्ही त्यांना दिल्या. जवळपास या पावसाळ्याच्या पूर्वी महानगरपालिकेने जी कामं केली त्याची माहिती घेतली. जवळपास नाले सफाईसाठी साडे चौदा कोटी रुपये महापालिकेच्या प्रशासनाने टेंडर लावले, ते खर्च करण्यात येत आहेत. आणि पावसाळी लाईन टाकण्यासाठी जवळपास बारा कोटी रुपयाची टेंडर त्यांनी लावलेली आहे आणि त्याचंही काम चालू आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने जी काय आज माहिती दिली त्याच्यामध्ये बरेच काही मुद्दे आले. आपण जर पाहिलं तर पीएमसी पुणे महापालिकेची जुनी हद्द अकरा गावं, तेवीस गावं, जवळपास आठशे पंच्याहत्तर किलोमीटरचे नाले आपल्या शहरात आहेत. आणि हे सगळं पाहता एकूण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे ज्या व्यवस्था आहेत त्यांच्याशी सुद्धा एक समन्वय करण्याचं काम महापालिका प्रशासनाने केलं. मग आर्मी असेल, पोलीस असेल, मेट्रो असतील, पीएमआरडीची हद्द असेल, एक कॉर्डिनेशनचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक बैठका केल्या. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या कामामध्ये सुसूत्रता यावी म्हणून या समन्वयातून काही कामं करण्यात आली. आंबील ओढ्याच्या विषयात दरवर्षी एक कायमच सर्वांच्या मनामध्ये ती एक भीती असते. आंबील ओढ्याच्या विषयात सुद्धा दोन्ही कात्रजचे तलाव आता रिकामे करण्यात आले. तो प्रसंग आजही सगळ्यांच्या आपल्या लक्षात आहे की आंबील ओढ्याला आलेल्या पुरामुळे त्यावेळेला दोन हजार एकोणीस मला माहितीप्रमाणे दोन हजार एकोणीसला तो पूर आला आणि काही जीवितहानी सुद्धा त्या ठिकाणी झाली. पण त्यानंतर तातडीनं त्यावेळेला महानगरपालिकेत आम्ही सगळे काम करत होतो आणि ते आंबील ओढ्याचं काम तातडीने हातात घेतलं. त्यानंतर सुद्धा हे काम खूप चांगल्या प्रकारे आज पूर्ण होतंय.
त्यानंतरच्या काळात सुद्धा एकोणीस नंतर सुद्धा जो पाऊस झाला त्याच्यापेक्षा अधिक पाऊस झाला होता. पण ते काम आपण हातात घेतल्यानंतर नाल्याचं रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल आणि पूर्ण फरशी पुलापर्यंत, कात्रज ते फरशी पुलापर्यंत दत्तवाडीच्या त्याचं एक चांगल्या प्रकारचं कामही झालं. त्यानंतर पाऊस आला, पूर, पाणी खूप झालं, पण कधी आंबीलोड्याच्या आसपास मात्र पुन्हा कधीही पाणी अशा पद्धतीनं गेलं नाही की तिथे काही वित्तहानी होईल किंवा आणि काही नुकसान होईल म्हणून. त्यामुळे प्रशासन म्हणून सुद्धा आमची हीच आज अपेक्षा होती की पुणे शहरामध्ये दरवर्षी पावसाळ्यात काही अनुभव येतात आणि पुणेकरांना निश्चितपणे त्याचा त्रास सहन करावा लागतो. तर यासाठी आपण केलेल्या उपाययोजनांची माहिती मिळावी. आम्हाला काय वाटत होतं, काही सूचनाही आम्ही केल्या, प्रशासनाचंही काही म्हणणं होतं ते ऐकून घेतलं. आणि जरी आता लोकप्रतिनिधी म्हणून पुणे शहरात नगरसेवक नसले तरी आमदार आहेत, खासदार म्हणून आम्ही काम करतोय. सर्व पक्षीय जे लोकप्रतिनिधी नगरसेवक म्हणून महापालिकेत काम करत होते, या सगळ्या लोकांची मदतही तुम्ही या सगळ्या पुढच्या काळामध्ये एक कोऑर्डिनेशन म्हणून किंवा त्या ठिकाणी समन्वयासाठी आपण एकत्र काम करूया अशा पद्धतीची चर्चा झाली. मला असं वाटतं की आजची एकूण प्रशासनाची तयारी पाहता हेही आयुक्तांना आम्ही सांगितलं की शेवटी प्रत्येक वॉर्ड ऑफिसच्या निहाय पुन्हा एकदा अहवाल आपण मागवा. त्या वॉर्ड ऑफिसच्या हद्दीत असलेल्या नाल्यांची लांबी, त्या ठिकाणी असलेली चेंबरची संख्या, ते साफ केलेत का त्याचे फोटो सहित एक रिपोर्ट मागवा आणि प्रत्येकाची जबाबदारी मात्र निश्चित करा. नाहीतर आपण दरवर्षी एवढे पैसे खर्च करतो आणि मात्र पुन्हा तेच परिस्थिती दिसते की पुन्हा पाऊस आला, पाणी साठतं, रस्त्यातलं पाणी वाढतं आणि रस्त्यात लोकांच्या घरातही पाणी जातं. तर या सगळ्यावरती एक जबाबदारी मात्र निश्चित प्रत्येक वॉर्ड ऑफिस असेल किंवा त्या त्या यंत्रणेत काम करणारी माणसं असतील त्यांची करा आणि प्रत्येक वॉर्ड ऑफिसचा एक रिपोर्ट फोटो सहित मागवा, व्हिडिओ शूटिंग सहित मागवा की तुम्हाला दिलेलं काम काय होतं तुमच्या वॉर्ड ऑफिसमध्ये, ते काम तुमचं पूर्ण झालं अथवा नाही झालं. त्यामुळे अशा पद्धतीची एक बैठक मला असं वाटतं की पुण्याच्या एकूणच पावसाळीपूर्वी काही कामं प्रशासनाने केली त्या संदर्भात आजची झाली. मी आता त्यांना सांगितलं तर त्याच्यात नाला सफाईकरण करण्यास, नाला सफाईची जवळजवळ तेवीस टेंडर्स त्यांनी लावली होती, ती तेवीस कामं आता चालू आहेत. मी म्हणाल तसं साडे चौदा कोटी रुपयाचे ती टेंडर लावली आहेत त्यांनी आणि पावसाळी लाईन टाकण्याचे काम चालू आहे, त्याच्यासाठी जवळजवळ पंधरा टेंडर वेगवेगळी पंधरा कामं लावलेली आहेत. अशा पद्धतीने आता त्यांचं काम चालू आहे. बाकी त्या त्या ठिकाणची वॉर्ड ऑफिस म्हणून जी व्यवस्था आहे ते सुद्धा त्या त्या ठिकाणी आज जी मेंटेनन्सची याची कामं सुद्धा ती त्या पद्धतीने चालू आहे.
अण्णा, तुम्ही एक म्हणजे लोकसभेच्या पूर्वी नाल्यांना भिंती बांधण्यासाठी दोनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता, तो परत गेला.
मी त्याच्यावरही विचारलं, त्याच्यावर त्याच्यावरही मी माननीय आयुक्तांना विचारलं तर तेही पैसे ताबडतोब लवकर पुन्हा एकदा आणून, कारण ते मी त्यावेळेला स्वतः प्रयत्न केले होते, परंतु मला असं वाटतं की निविदा प्रक्रियेमध्ये काहीतरी या ठिकाणी कमी जास्त झालं आणि कदाचित त्यामुळे ती निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आली, पण ते पैसे पुन्हा पुणे महापालिकेला आणून देण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल.
आता आमदारांची काय नाराजी असल्यामुळे ते टेंडर रद्द केलं.
निविदा प्रक्रियेमध्ये अठरा अठरा टक्के निविदा बिलो आली. आमदारांनी पत्र दिली की ती निविदा रद्द करा. हे कितपत योग्य आहे?
नाही, मला असं वाटतं की त्याच्या सविस्तर माहिती घेतली पाहिजे, पण ते पैसे ते पैसे पुन्हा महानगरपालिकेला येतील आणि त्यातनं सीमा भिंतीचे कामं मात्र होतील.
माहिती
आता हे नाले सफाईची कामं तीस टक्के ते बावन्न टक्के तितके बिलो आहेत. अशा ही कामं इथं होत्या, ते व्यवस्थित होत नाही. आपण इकडे.
नाही, म्हणूनच आयुक्तांना सांगितलं की जबाबदारी निश्चित करा, कामं केली जातात आणि कामं केल्यानंतर जर रिझल्ट येत नसेल तर मात्र ज्याच्यावर जबाबदारी निश्चित केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
तर नाले पूर्ण बंद केले किंवा त्या चौकात पाणी जायला जागा नाही.
नाही म्हणून त्यांनी
पण पीएमआरडीच्या मते आम्ही असं काय करू शकत नाही, तुमच्या बाजूला सोडवा.
नाही म्हणूनच
गावातला नागरिकांना हा दोष आहे का?
म्हणूनच महानगरपालिका प्रशासन म्हणून पीएमआरडी असेल, पोलीस असतील, मेट्रो प्रशासन असेल, पीएमआरडी या सगळ्यांशी त्यांच्या समन्वयाच्या बैठका झालेल्या आहेत. मला असं वाटतं त्यातनं मार्ग काढला जाईल. मी सुद्धा त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालेन.
मला तुम्ही म्हणता की हे फ्लॅश फ्लड जो असतो तो ठिकाणं बदलत चालले. पूर्वी बाणेर बावधन होतं, नंतर आंबील ओढा, आता परत सिंहगड रोड झाला, असं बदलत जाते. आता शहरात बरेच आता कात्रज एक डोंगरांवरती बांधकाम म्हणजे कुठेही होऊ शकतो. तर असं काही प्रशासन प्रेशर आहे का? कारण उद्या पुढच्या तिथे असं काही नाही.
एक क्रॉनिक स्पॉट जेव्हा तुम्ही निवडता तेव्हा त्याच्या मागचं कारणही शोधलं पाहिजे.
दरवेळेस असं
म्हणून जर तुम्ही दोनशे एक स्पॉट प्रशासनाने निवडले त्याच्या मागचं कारणही शोधलं पाहिजे की तिथं स्ट्रॉंग वॉटर लाईन नाही का, तिथे आजूबाजूचे नाले सफाई झाली नाहीये का, तुम्ही म्हणता तसं तिथं बाजूला कुठं अतिक्रमण झालं, डोंगराचं पाणी तिथं येऊन साठतंय का, अशा पद्धतीचं मला असं वाटतं ते प्रशासनाने ते केलं पण पाहिजे.
क्रॉनिक
क्रॉनिक स्पॉटचा आणि पाईपलाईन किंवा नाल्यांचं आपल्या डोंगरावर काम करतो, डोंगर फुटणे किंवा दरड कोसळणे अशा प्रकारासाठी प्रशासन सज्ज आहे का? कारण आपल्या कुठल्याच सरकार
तर आपल्या पुण्यात कधी येऊ शकतं.
नाही, म्हणून आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात सुद्धा सविस्तर आम्ही त्या ठिकाणी त्यांचे ब्रीफिंग घेतलं.
किंवा
आपत्ती व्यवस्थापन विभाग पुणे महापालिकेचा काय म्हणून तयारी करतोय, काय त्याची या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्याची काय तयारी, त्यांनी काय नियोजन केलंय, त्याच्यामध्ये त्यांनी त्याबद्दलच्या माहिती दिली.
एक तुमचा सेंट्रल सेंट्रलचाच विषय होता, डिझास्टर मॅनेजमेंटला दोनशे का तीनशे कोटी आहे
राज्य शासनाकडे जे पैसे आले आहेत आलेत म्हणजे केंद्र सरकारकडे मी स्वतः त्याचं पत्र दिलं होतं, मला मागच्या बैठकीत आयुक्तांनी दिलं, मी केंद्र सरकारला म्हणजे होम मिनिस्ट्रीचं होतं, होम मिनिस्ट्रीचं होतं, त्यामुळे स्वतः माननीय गृहमंत्र्यांना भेटून मी मागणी पण केली होती, कारण ते ऑलरेडी मंजूर झाले, मागणी करायचा प्रश्नच नव्हता, पाठपुरावा केला.
आपल्या. हो,
तर ते पैसे केंद्र सरकारकडनं थेट महापालिकेला येत नसतात, ते राज्य सरकारकडे आलेले आहेत, राज्य सरकारकडनं ते महापालिकेला येतील.
तीन वर्ष झाले ते मंजूर.
नाही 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 मंजूर होऊ द्या, पैसे आत्ता आले.
हो.
राज्य सरकारचा पारदर्शक कारभार.
अडकले अशी चर्चा आहे.
राज्य सरकारकडनं येतील लवकर.
पाऊस आला तर ते पाणी गळत होते.
नाही, मुळात ते पाणी वरनं खाली पडत होतं, मी पाहिलं ते, तर महापालिका प्रशासन त्याच्यावरती पाहते, मी पाहिले, मी त्यांनाही सांगितलंय, ते करतात काम. नाही, त्याची चुकीचं चुकीचं काम झालं असेल तर त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे. जे कोणी केले त्यांनी ते कामाच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे.
पुन्हा हे आपत्ती आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आता पावसाळ्याचा आढावा घेतला. आता ती आपली
पाईप ड्रेनेज भरून पाईप काढणं अपेक्षित आहे, त्या
I I triple C
pipe टाकायचं त्यांच्या
ते काहीच नाही झालं.
I triple सीचं जे काम चालू आहे, तर आपत्ती व्यवस्थापन आणि याच्यात कसं काय नेमकं उपयोग होईल पावसाळ्यात?
नाही. मी दुसरी एक सूचना केली की स्मार्ट सिटीच्या वेळेला आपण एक एक राजाराम पुलापाशी एक कमांड कंट्रोल सेंटर केलं होतं, तर त्याचा सुद्धा महापालिकेने वापर करावा की जेणेकरून आपल्याला फ्लडच्या विषयात सुद्धा काही इंटिमेशन, काही अलर्ट्स आपल्याला मिळत राहतील. त्यामुळे अशा काही आपल्याला जर काही आपत्तीचाच विषय म्हणलं
आपत्तीसाठी खास म्हणजे तो जास्त विषय फार फोकस होतोय, कारण त्यालाही भरपूर खदई होणार आहे, पाचशे किलोमीटरचा रस्ता खोदणार आहे.
ठीक आहे,
तर नेमकं पावसाळ्यासाठी त्याचा कितपत उपयोग होणार? कारण यापूर्वी आपण बरेच ठिकाणी पुलांवर सेन्सर लावले किंवा काय केले, ते सेन्सर चालत नाही.
त्यामुळे तो सेटअप तयार आहे तिथं. तुम्ही जर कधी गेला असाल तर तो सेटअप तयार आहे.
तो पाहिलं
तर मी तेच आयुक्तांना म्हणलं की त्याचा वापर तुम्ही आता करा, पुण्याच्या या सगळ्या विषयासाठी करता येईल, त्याही त्याचाही विचार केला पाहिजे.
आणि यंदा नवीन I triple C
गेल्या वर्षी गेल्या वर्षी
गेल्या वर्षी गेल्या वर्षी एकता नगरीत पूर आला होता, आता यंदा काय खबरदारी घेतली?
एकूणच शहराचाच आढावा घेतला, त्यात एकता नगरी आली, एकूणच शहराचाच आढावा घेतला गेला त्याचा.
गेल्या गेल्या वर्षी जो पूर आला त्याच्यानंतर महापालिकेने एक कमिटी, म्हणजे सरकारने एक कमिटी स्थापन केली, तर जलसंपदाचे अधिकारी होते महापालिकेचे, त्यांनी काही
मसालेजी बोला.
पुनर्वसनाचा
त्याच्यामध्ये उपाययोजना किंवा सूचना केलेल्या आहेत. त्याचा काही आढावा झालाय का? म्हणजे आमच्या आम्ही रोज इथं आहोत, आम्हाला तर दिसतंय की काही यांनी काही केलेलं नाही, म्हणजे काही केलेलं नाही याच्यात.
कारण दिले काय?
म्हणजे आम्ही रोज इथं आहोत, जे आहेत ते तर सांगू शकतील.
कारण दिले काय?
तुम्ही काही त्यांना
नाही, आजच्या बैठकीत काय तो विषय नाही झाला, पण मी तुम्ही मला तुम्ही मला आज सांगितले ते मी त्याच्यामध्ये निश्चितपणे परत एकदा प्रशासनाचे आयुक्तांशी बोलून घेईल.
एकता नगरीत पुन्हा पूर येऊ नये याच्यासाठी काय उपाययोजना झाल्या?
तेच सांगितलं बाबा, ज्या उपाययोजना झाल्या त्याच मी आपल्याला आता सांगितल्या.
काय नदी फुलवली तर बांध टाकला,
महापालिका महापालिका नदी फुलवणं महापालिका थोडीच काम आहे. हा
काय केलं? बाहेर
नाही, मी त्यांना सांगितलं की आपण दरवर्षी हेच हाच एक्सरसाइज करतो, पण हवा तसा रिझल्ट आपल्याला येत नाही. त्यामुळे आता यावेळेस तरी आमची हीच अपेक्षा तुमच्याकडनं आहे, तुम्ही केलेलं जे काम आहे ते काम खरं झालंय किती, काय झालंय ही जबाबदारी निश्चित करा आणि जे कोणी त्याच्यामध्ये ज्याची कसूर असेल किंवा ज्याच्यामध्ये जे काम झालं नाही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. चला, धन्यवाद.
जिथं पाणी साठतं त्या ठिकाणी दुरुस्त घ्यायला सांगितलं मोठ्या प्रमाणावर. ते पाणी लवकर कमी करून.
नाही बघा, हा इमर्जन्सी ज्या वेळेला अगदी आपल्याला पाणी काही हो का, शेवटी तुमच्या हातात काही नसतं. आज आपण त्याची काळजी काय घेतली जावी म्हणून हे सगळं काम केलं पाहिजे. पण अचानक आलेल्या परिस्थिती, उद्भवल्या परिस्थितीत कुठलाही उपाय असतो तो वापरतो आपण त्याच्यामध्ये.
ऐका ना, एक या.
होर्डिंग ना आज पावसाळा.
अंदाज.